वाव, कसले भारी रे, कसले भारी मॉडेल आहे. आणि हे आपलं येडं असं कसले भारी माल आहे, कसलं काय ते दिलं सोडून येडीला धरलं. कसं काय रे, बाप रे बाप, का मॉडेल आहे रे. वा वा. अयो, फसलं रे लग्न करून. का मॉडेल आहे रे, बाप रे बाप, लग्न करून फसलं मी. का मॉडेल आहे, वा वा. अयो, कसली भारी ना. हे बघा आपली कशी. वा. अयो, अयो, कोणी कोणी तू होय?
हा, मी. मी.
अयो, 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 अयो.
कुणाचे फोटो बघत होते का?
अरे काय नाही, ते मोबाईल बघत होतो ग, इंस्टा.
फोटो कोणाचे बघत होते?
इंस्टा बघत होतो ग.
दाखव कुठली कोण आहे?
अगं कोण नाही, कोण नाही.
दाखव ना.
अगं नाही नाही.
कोण आहे? कोण आहे ही बाई?
अगं कोणी नाही, नाही ग.
कोण आहे?
अगं नाही नाही नाही.
कोण आहे ही बाई? कोण आहे बाई? बाई कोण आहे?
अगं कोण नाही, इंस्टा बघत होतं ग.
बाई कोण आहे ही?
अगं मला काय माहितीये, मोबाईलवर बघितली बा मी.
ही बघता का तुम्ही? आ,
अगं मोबाईल बघत होतो ग.
दाखव कुठली बाई आहे.
अगं नाही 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 नाही, बघ की.
कुठली बाई?
अगं नाही नाही.
कुठली बाई आहे?
अगं बाई, तुला सोडून कुठं जाईन का मी?
ही बाई कुठली?
अगं तुला सोडून जाईन का?
ही बघता का तुम्ही? हा, काम करत नाही, काय नाही.
अगं तूच माझी आहे.
ही बघता का?
अगं बाई बाई बाई, माझी आहे.
कुठली बाई ही? कुठली?
अगं हे तू आहे ग, कोण दिसते?
ही मी आहे. ही कुठली बाई आहे?
आणि हे बघ बरं, विचार बरं, हे बघ बरं, तूच आहे का नाही?
ही बाईवर बोलता का तुम्ही? ह्या बाई संग बोलत का तुम्ही?
अगं नाही ग, तूच बाई, तूच माझी लाडाची बाई तू.
ही बाई कुठली? कुठली बाई ही? कुठली? कुठली बाई ही?
अगं लाडाची बाई तू.
बाई कुठली ही? कुठली बाई?
अगं तूच बाई.
काय बघत बघत होते?
नाही बाई, तू लाडाची ग.
हा, ही बाई बघत होते?
अगं नाही ग.
हा, बाई कुठली ही?
अगं नाही ग, मोबाईल बघत होतो ग.
ही बाई कुठली सांगा.
अगं नाही, तूच दिसती मोबाईल मध्ये, बघ बरं.
ही मी नाही. ही बाई कुठली?
अगं नाही ग, मोबाईल मधले बाई तूच लाडाची.
ही माझा फोटो नाही. ही बाईला बघता का तुम्ही? हा, बाहेर जाऊन लफडे करता का?
नाही बाई.
कुठली बाई ही? कशाला बघताय?
नाही नाही.
हा, काम धंदे नाही का?
काय यायचं, कामावरूनच आलतो, मोबाईल झटत बसलो होतो ग.
नाही, हे बाई कोण आहे?
काय नाही, दुसरी कोणतरी.
कुठली बाई ती?
अगं ते इंस्टा बघत होतं ग.
काम धंदे नाही का? सारखं मोबाईल मध्ये बोट घालताय.
कामावरून आत्ताच आलो, येऊन झोपलो का. तू मागं आली, मला माहिती बी नाही.
असं बघू जाऊ नका.
बर बर.
बाहेर जाऊन लफडा करत असल.
नाही ग, तुझ्याशिवाय कुठं बघतो मी? तुलाच बघत बसतो रात्र दिवस.
असं वय.
मग
मग इथं आता काय बघत होते?
अगं इंस्टा बघत होतं, त्यात तुझा फोटो सापडत नव्हता.
इष्ट आता मी आता बाईचा फोटो बघितला.
अगं बाय बाय, बघ बरं कोण आहे, बघ बरं.
कुठली होती काय माहित, कुठली होती ती?
काय माहित, बघितली इंस्टाला दिसली जे फोटो बघितले.
रोज रोज फोटो का बघताय तुम्ही? म्हणत नाही बघत. आम्हाला काय येडत काढलं काय?
नाही ग.
मी नांदत नसते रोज रोज फोटो बघितल्यावर.
बर नाही बघत.
आ,
बर.
बघा, डबल बघायचं नाही, नाहीतर मी माहेरला निघून जाईन.
बर.
तात्या कुठे गेले? ह्यांनी तर लफडे चालू केलेत.
बर.
हा.
काय झालं?
बर.
अहो तात्या, हे पुरीचा फोटो बघतोय या.
काय झालं का? कोणत्या पुरीचा?
काय माहिती, ती म्हणतो इष्टावरची पोरगी, इष्टावरची.
हा हा,
हा बघतोय त्यो. काम करत नाही, धंदा करत नाही, काय नाही.
इंस्टावर रानात नाही गेला का राजा?
नाही गेला ना त्यो.
नाही नाही, आत्ताच आलो, जरा बाहेर गेलतो.
का म्हणून? आणि त्या नुसता मोबाईलात बोट घालतो, ह्या पोरीचा फोटो बघ. आता हे बायको असून पोरीला फुसूरला काय बघत असतो?
नाही हो, नाही नाही, ती काही पण बोलते.
हा, आणि ती कशी म्हणती अश्विनी, कसं काय म्हणती?
मी कसं काय बोलू?
मी काय बघितलं नाही, काही नाही, मी मोबाईल बघत होतो.
मी बघितला आता फोटो.
हा,
हा, ती आली मागून आणि मोबाईल घेतला माझा.
आता आम्ही
अरे तुम्ही रानात काम बघायचे त्या खुशाल ती पोरी खोटं बोलती का?
फोटो बघत होतो म्हणून मोबाईल हिसकावला ना.
मग खोटं नाही तर काय बोलते? तुम्ही बघायला येतात का?
आणि तिकडे रानात जायचं, तिकडे गुरंढोरं बघायचं, काम बघायचं, नुसता त्या मोबाईल मध्ये बोट घालतो, इंस्टाला कोणाला बोलतो कोणाला नाही, घेण्या देण्याचं कुठं नाही, काय काय कुठं नाही.
नाही अहो, कुणाला बोलत नाही, एकटीलाच बोलतोय तिला.
अशी
त्या बोलत होता. आता कुठली पोरगी होती? हा,
ते पोरीला बोलत होतो.
नाही नाही, तू इंस्टा बघत होता, इंस्टाला एक पोरगी दिसली म्हणती म्हणती त्यासोबत चालू आहे.
अहो तुम्ही दररोज बघताय.
हा, हे असलं काय कामाचं आहे? आता बोलू नको इथून पुढे, तसले काय कुठं नाही करू नको.
बर बर,
ती पोरगी खोटं बोलू का? ती ती येडी आहे का?
काय बोलत असं खोट
हा, तू शान आहे, ती येडी आहे. ती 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 सांगते, ती खोटं बोलती का ती?
काय का? आता आम्ही तर आत्ताच येऊन झोपलो इथं, मोबाईल बघत बसलोय.
हा, ते मोबाईलला दुसरं काय काम बघ नका, ते महत्वाचं दिलं सोडून ते इंस्टान फेस्टान याला बातचीत करतो आणि त्याला चॅटिंग करतो, कायला करतो?
बर बर, चालतंय, परत नाही करत आता.
हा, नाही तुला रानात कामाला आहे, मी तिकडे कामात राब राब राहतो रानात, तू इकडे बोंबलत फिरतो गावात आणि इथं बसतो कुठं नाही करीत.
नाही, बसलो होतो मोबाईल बघत.
याला उद्यापासून मी रानात येतो माझ्या संग कामाला. आता हे ते शेतपोरी तुला बी कळत नाही, याला इथं रानात माझ्या संग कामाला लावायचं, खुशाल रानात घेऊन जायचं पुढं घालून, तू इथं बसतो त्याला हे करीत.
तो जात नाही ना, तो जात नाही, त्याला पोरीचा फोटो बघतोय तो.
काय झालं जायला? मी गावात गेलो की तुम्ही इथं खुशाल घरी बसता आणि खुशाल ते इंस्टाच्या कोणत्या बाया बघता आणि कुठे पोरी बघता, आणि असं असतं का? आपल्या रानातले काम बघायचे, उद्योग बघायचे, आता उद्योगाचे दिवस. हा, तुला काय झालं रानात जायला इथं बसला खुशाल?
नाही, बसलो होतो असंच.
काय कमाले बेट्या, असं नाही करायचं. ती पोरगी खोटं बोलून का? आता उद्यापासून याला रानात न्यायचं.
हा
नाही नाही.
हा, तिथं ऊसाचे दारे धरीन तो खुरपायचं.
चालतंय की,
माया माया गावातले काम असते.
चालतंय.
बर,
हा, तुम्ही ते ती ती तू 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 आय बी ती गाय ते तुला मोकार सोडलं खुशाल म्हणते मोह पोरग काम करत नाही, मोह शिकत आहे पोरग, मोह हे होतंय हे होतंय, आणि असे खुशाल तू हे करतो. अरे पुरी आता त्याच्यावर ध्यान ठेवून मला सांग काय ते.
हा ती पोरगी कुठली पोरगी बघा बरं तुम्ही.
ते जाऊ दे आता, पण आता आता मला सांग, आता हे काय आहे, उद्यापासून कामात जायचं तिकडे राहणार, आणि तुला कळत नाही, तुला जर सांगता येत नाही का?
मी कवर दाब ह्याला, ऐकत नाही माझं.
हा, ऐकत नाही.
तुम्ही पण सुनाच ऐकतात.
मग ती खोटं बोल का पोरगी?
मग ते खोटं नाही बोलत का काय बोलते?
हा, खोटं बोलत ती येडी खोटं बोलायला.
काय सुनाच ऐकायला दरवेळेस.
तुला शिकायच्या नावाखाली तो आमचा आमचा त्या दोघा तिघाचा पिठा पाडा राहिला आणि तुला आम्ही मोकळं सोडलं राहणार शिकायला, तर तू असं नखरे करतो.
शिकत नाही तर काय, शाळेतून आलो, अभ्यास करत बसलो होतो.
ती पोरगी मारा लागली कामाने, ती तिची सासू मारा लागली.
तुम्ही ऐका, तुम्ही सगळं सुनाचंच ऐकतात. माझी आई बोलते ते बरोबर आहे.
हा, सुनाचं ऐकत. हा, ती तर शानी आहे. तुला दिलं आपलं मोकार शिकायला म्हणते, मोहा पोरगाला शिकवतोय, मोहा पोरगाला रानात नका त्याला.
मग शिकत नाही तर काय, गुपचूप गुपचूप अभ्यास करतोय.
हा, गुपचूप गुपचूप अशीच नखरे करतो का ना अभ्यासाची?
नाही, ही शिकतोय, पोरीचा फोटो बघून शिकतोय काय तू?
हा.
पोरीचे फोटो कशाला बघत होतो मी?
हा, पोरीचे फोटो बघत होता. ती खोटं बोलती पोरगी.
खोटंच बोलते, तुम्हाला सगळं सुनाचंच खरं लागतं.
हा, सुनाचं खरं लागत आहे. आता उद्यापासून तो रानात जायचं, बाजल.
काय नाही, सुना आणि बापा दोघांना जायचं.
हा.
सासू सासरा.
आता आम्ही तर तिघ जण काम करतो तर तू आहे, तू तो आईनेच बिघडलंय तुला. म्हणजे मोह पोरगाला शिकत आणि मोह पोरगाला अभ्यास करतो, मोह पोरग कलेक्टर होणार आहे. आणि तू इकडे पोरीचे फोटो बघतो इष्टाचे फिष्टाचे. ती पोरीला कळतंय, ते शिकलेली म्हणून तिला कळतं, मला नाही कळत.
बर.
मग ते मला तर येड्यातच काढलं तुम्ही.
बर.
हा.
बर.
काय बरं, आता उद्यापासून बैल ते उरतो पाळी घालायची रानात डायरेक्ट.
उद्यापासून तुम्ही रानात जाणार का?
मी तर रानातच आहे.
हा. तिला मग तिला घेऊन जा, तुम्ही जा आणि दोघं खुरपत बसा, मी मागून येत जाईन.
ती पोरगी मारा लागली काम करू करू, तू आहे मारा लागली. हा. तू कशाला?
पाणी फिनी घेऊन येत जाईन की.
हा, तू त्या पोरी संग ये बोलून.
नाही, पोरी सगळं बोलून या.
कोणती पोरगी आहे, मोबाईल बघत होतो.
बरं ती
म्हणजे आम्हाला काय कुठाने पुन्हा करायला.
आपण करतोय रानात काम, मरून चाललंय, ही पोरीचा फोटो बघतोय, ही दुसरेच नखरे करतोय.
हा, याला आपण शिकवतोय, तो सासूने बिघडलंय खरं याला. ती म्हणते मग पोरगाला शिकवतोय आणि आता लोक लग्न झाले की रानात लावतात कामाला, आणि आम्ही याला शिकतोय तरी याला कळाना.
कशाच शिकतोय? पोरीचा फोटो बघतोय म्हणतोय शिकतोय पप्पाला, कुठे शिकतोय?
याला कळतंय का? याला कळतंय? आता दुसऱ्या बारीने यांनी काही हे केलं, चाळे केले की मला सांगायचं. हा, मग मी सांगतो काय ते.
बर बर.
आणि तुपल्या माया त्या सासूचं बी डोकं हाणतो, तिने बिघडलं याला. ती गायराटी खरी. ती म्हणते मोहा पोरगाला शिकतोय, मोहा पोरगा किती अभ्यास करतोय, तुम्ही काही म्हणतात त्याला. तुम्हाला सून सासऱ्याला कळणार मध्ये आणि आपल्या दोघांनाच नाव होती आणि आपण लागत मारायला काम आहे. तिला आहे का काही नाही?
या पोरला सासून बिघडून ठेवले.
हा, त्याच्या आईने बिघडलंय त्याला, तिला कळा ना.
हा,
हे असं असतं काय कुठं? हे उगं मोकारपणा, उगं मोकार चाललाय, असं असतं का? याला काही अर्थ नाही, काहीच नाही. आपलं आपलं आपण लागलो मारायला काम नाही. हे असं खुशाल बेजारी चाली. हे
मला तर नवरा बनायला लाज वाटायला लागली, दुसऱ्या संग लफडं करतोय. कशाचं शिक्षण रा? हा, पप्पानी शाळा शिकायला पाठवलंय म्हणून लय नाटक करतोय काय? होय र? हा,
नाही कळत नाही त्याला. ते सांगितलं आता आता इथून पुढं या ते येड्यान केलं की राहणार त्याला.
मी हाय म्हणून लाजली, दुसरी असती तर निघून गेली असती. असले पशी कोण आणायचे? बघतोय दुसरीचा फोटो. हा,
बरं आता बाद झालं, आता बघा काय काम. उठा, कार बसता इथं फार अंधार पडत चाललाय, तिकडे काम धंदे बघायचे बघा.
बर.
चला आता.